नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे चित्रपट, संगीत, डायलॉग, नाटक, वाद्यवृंद, गोष्टी, मालिका आपल्याला काय देतात. फिल्म इंडस्ट्रीमध्ये रोज एक नवीन चित्रपट रिलीज होतो. मग त्यातून वेगवेगळे किरदार, सस्पेन्स, विहंगम दृश्य, लव्ह स्टोरी असं अद्भुत जग आपल्याला बघायला मिळतं. मग त्यातून आपल्या मानवी मनाची कवाडे खुली होतात. मग एखादं गाणं जे आपल्या आयुष्याचा उलगडा करून जातो. उदाहरणार्थ, ये जीवन है इस जीवन का यही है यही है यही है रंग रूप. मग त्यातून डिस्को सॉन्ग, क्लब सॉन्ग, मग अशा या वेगवेगळ्या गाण्यांवर, संगीतावर, दिलफेक संगीतावर तरुणाई फिदा होते आणि एक वेगळीच ऊर्जा आपल्याला देऊन जाते. म्हणजे आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून घेण्यासाठीचं एक एक साधन तयार होतं. नटसम्राट या चित्रपटातील एक संवाद आहे, समोरचं ताट द्यावं पण पाठ देऊ नये. वाक्य छोटंसं आहे, परंतु जीवनाचा एवढा मोठा अर्थ सांगून गेलाय. मग यातूनच मानवी मना मनाची गुणदोष आणि मर्यादा यांची जाणीव आपल्याला होते. थोडंसं आणखी आपण पुढे गेलो तर थोडंसं असं लक्षात येतं, थ्री इडियट या चित्रपटातील ऑल is वेल हा छोटासा संवाद आहे, पण तो आपल्याला संकटात असताना सामर्थ्याने सामोरं कसं जावं, ऑल is वेल हे सांगून जातो. दिवार या चित्रपटातील एक डायलॉग आहे अमिताभ बच्चनचा, आज भी मैं फेके हुए पैसे नहीं उठाता. म्हणजे एका स्वाभिमानी व्यक्तीचा संदेश हे वाक्य आपल्याला देतं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण जेव्हा संगीत, चित्रपट, डायलॉग, मालिका, गोष्ट हे यांचं श्रवण करत असतो त्यावेळेला ते एक सकारात्मक टूल म्हणून आपल्या समोर येतं. मग या सगळ्या गोष्टींकडे आपण मनोरंजनाचं साधन आहे असं न बघता एक ऊर्जा स्तोत्र आहे, ऊर्जा निर्माण करून देणारं टूल हे मला मिळालंय असं म्हणायला काहीच हरकत नाही. बरं, हे सगळं चित्रपटातच घडतं असं नाही आहे, हे सगळ्यांच्या आयुष्यामध्ये कमी जास्ती प्रमाणात ह्या सगळ्या घटना घडत असतात. फक्त फिल्म त्यांचीच रिलीज होते, ॲक्टर अँड ॲक्ट्रेसेसची, आपली मात्र फिल्म रिलीज होत नाही. मात्र हिरो हा सगळीकडे असतो, गावात असतो, खेड्यात असतो, कॉलेजमध्ये असतो, शाळेत असतो, प्लॅटफॉर्मवर असतो, मैदानावर असतो, कार्यालयात असतो, तुमच्यात असतो, माझ्यात असतो. फक्त फिल्म त्यांची रिलीज होते कारण ते काल्पनिक जगातले हिरो आहेत, आपण मात्र वास्तविक जगातले हिरो आहोत, हे कायम लक्षात ठेवा. आणि आपल्या आयुष्यामध्ये आपला हिरो जागृत राहण्यासाठी फक्त एखाद्या उत्कृष्ट व्यक्तिमत्वाचे जे गुण आहेत ते आपल्यात आणण्यासाठीचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्यातला हिरो हा ऑलवेज अवेअर राहील आणि आपलं जीवन सुखाचं आणि आनंदाचं होण्यासाठी आपल्याला तो मदत करेल. सगळे सर्वसामान्य दिसतात, परंतु प्रत्येकात एक जॉर्डन दडलेला असतो, आत बसलेला असतो. त्याला अशा वेगवेगळ्या मार्गांनी आवड निवड आणि तुमच्या सादरीकरणाने त्याला बाहेर काढायचं असतं. मग तो एकदा बाहेर निघाला की मग तुम्ही विश्वाचे नसतात, विश्वाला तुमची गरज असते, तुम्हाला विश्वाची गरज नसते. यातून फक्त एकच मला मेसेज आपल्याला पाठवायचा आहे की ज्या काही गोष्टी आपल्यासाठी उपलब्ध आहेत त्यातून एक सकारात्मक ऊर्जेचं स्तोत्र आपण आपल्यासाठी घ्यावं आणि आपल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्याचा उत्कृष्ट वापर करून आयुष्य आनंदाने जगावं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर डेफिनेटली शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषयासह आपण पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत thanks, धन्यवाद, बाय बाय.